नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक येथे गेले जवळपास 50 वर्ष टिकून असलेली वैज्ञानिक आणि आध्यात्मिक परंपरा आजही भाविकांच्या मनात श्रद्धेचं केंद्रबिंदू ठरली आहे. धर्मेंद्र मारुती चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी 8 घटांची स्थापना केली जाते. सुंदर व आकर्षक रचनेमुळे येथे महिला व पुरुष भाविकांची मोठी गर्दी जमते. मात्र या घटस्थापनेमागे फक्त अध्यात्म नव्हे, तर शेतकरी जीवनाशी निगडीत वैज्ञानिक दृष्टिकोनही दडलेला आहे. विशेष म्हणजे घटस्थापनेसाठी वापरली जाणारी माती ही गावकऱ्यांच्या आपल्या शेतातून आणलेली माती असते. या मातीत पेरलेल्या बियांच्या उगवणीवरून कुठले पीक यावर्षी उत्तम येईल याचा अंदाज बांधला जातो आणि त्यानुसार रब्बी हंगामातील पिकांची पेरणी केली जाते. यातून शेतकऱ्यांना मातीची ताकद, ओलावा आणि उत्पादन क्षमतेचे प्रत्यक्ष निरीक्षण करता येते. अशा प्रकारे घटस्थापना म्हणजे केवळ धार्मिक विधी नसून जमिनीचे मातीकरण करून भावी शेती हंगामासाठी दिशा देणारा वैज्ञानिक प्रयोग ठरतो. अध्यात्माची भक्तिभावाने जोपासलेली परंपरा आणि विज्ञानाची प्रयोगशीलता यांची सांगड घालून हिंगणगाव बुद्रुक येथील ही परंपरा समाज प्रबोधनाचा अनोखा संदेश देत आहे.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.